रात्री झाडू लावू नये ही गोष्ट आपण लहानपणापासून ऐकता आलो आहोत. पण यामागे नेमकं कारण काय आहे? आपल्या शास्त्रांनुसार झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. संध्याकाळनंतर झाडू लावल्याने घरातील लक्ष्मी निघून जाते अशी मान्यता आहे. वास्तविक पाहिलं तर जुन्या काळात रात्री दिव्यांचा प्रकाश कमी असायचा. अंधारात झाडू लावताना लहान दागिने, धान्य किंवा पैशांसारख्या वस्तू झाडून जात आणि लोकांना त्याचा तोटा व्हायचा. म्हणून ही नुकसान टाळण्यासाठी रात्री झाडू लावू नका असा नियम जगण्यात आणला गेला. नंतर ही गोष्ट धार्मिक रूपानेही पसरली. शास्त्रानुसार संध्याकाळनंतर घरात शांतता आणि स्थिरता ठेवावी असं मानलं जातं. अशा वेळी झाडू लावल्याने ऊर्जा अस्थिर होते असंही म्हटलं जातं. यामुळे पैसा, नशीब आणि सकारात्मकता टिकून राहते. म्हणून अनेक घरात आजही रात्री झाडू लावत नाहीत. म्हणजेच धार्मिक आणि व्यवहारिक दोन्ही कारणांनी हा नियम आजही महत्त्वाचा आहे.